विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. महावितरण कंपनीमार्फत विद्यार्थी मित्रांनो एक अपडेट शुद्धीपत्रक आलं आहे, त्याविषयी माहिती घेऊयात. तर हे जे शुद्धीपत्रक आहे ते वरच्या जाहिरातीच्या अनुषंगाने आहे. तर बघूयात, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळसेवा भरती अंतर्गत नमूद पदे भरण्याकरिता एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबत विविध वर्तमानपत्रकांमध्ये प्रसिद्धी देखील देण्यात आली होती. त्याच अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो बघा, जाहिरात क्रमांक पाच दोन हजार तेवीस कनिष्ठ सहाय्यक लेखा, त्यानंतर सहा दोन हजार तेवीस विद्युत सहाय्यक, सात दोन हजार तेवीस पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य, त्यानंतर पदविकाधारक शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य. ऑनलाईन अर्जाची नोंदणी करण्याबाबतची web link, U R L link कंपनीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली असून ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख वीस मार्च होती, तरी ही तारीख एकोणीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तथापि बहुतांश विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली आहे. सबब पदाकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख म्हणजे वीस पाच. बघू शकता वीस मेपर्यंत त्यांनी मुदत वाढवली आहे. तर लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज करण्यासाठीचे वेब लिंक, रिक्त पदे, शैक्षणिक अर्हता, अटी व शर्ती, सविस्तर जाहिराती कंपनीच्या mahadiscom डॉट इन संकेतस्थळावर उपलब्ध असून पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज विद्यार्थी मित्रांनो करायचे आहेत. तर अठरा एप्रिलचं हे विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्धीपत्रक आहे. तर लक्षात घ्या, आपले जेवढे फ्रेंड्स असतील बरोबर त्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आता सपोज तुम्हाला सहाय्यकसाठी जर तयारी करत असाल टेक्निकल, तर लक्षात घ्या आपल्याकडे इलेक्ट्रिकलचे टेक्निकल आपण बघू शकतात पस्तीस टॉपिकवर सतराशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे टू फोर्टी नाईन. हा जो प्रश्नसंच आहे तो मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा आणि तयारीला सुरुवात करा. जर स्थापत्य अभियंत्याकरिता जर आपल्याला टेक्निकल टेस्ट पाहिजे असेल, Question Bank हवी असेल तर आपल्याकडे पंधरा हजार टॉपिक वाईज क्वेश्चन आहेत विथ एक्सप्लेनेशन. प्राईज आहे फक्त चारशे नव्याण्णव, हे देखील आपण घेऊ शकता. जर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो लेखासेवा याकरिता जर टेक्निकल Question Bank हवी असेल तर आपल्याकडे चौदाशे प्लस टेक्निकल क्वेश्चन आहेत. प्राईज आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये, हे देखील आपण घेऊ शकतात. त्याच पद्धतीने चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की टेक्निकल व्हिडिओ आपण अपकमिंग डेजमध्ये आणणार आहोत. सबस्क्राईब केलं तर नवीन ज्या अपडेट आहेत त्या तुमच्यापर्यंत विद्यार्थी मित्रांनो पोहोचतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक लगेचच करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.